हे तीन प्रकरण पूर्ण केले. तर त्यात आपण पाहिले की शिवा, देवाजी, कांताजी यांचे प्रयत्न फलीभूत झाले आणि त्यांना पन्हाळागड हा यवनांकडून सोडवण्यात यश आले. त्यांनी जी शिवाजीराजांना मदत करायची तडफड होती ती परिपूर्ण होऊन पन्हाळागड हा शिवस्वराज्यात सामील झाला. आता चला आपण हा सोहळा प्रत्यक्ष अनुभवूया तेविसाव्या प्रकरणातनं. प्रकरण तेवीस. रात्र मध्यान्ह टाकून पुढे निघाली होती. काही वेळापूर्वीच किल्ल्यावरची धुमश्चक्री संपली होती. राजे तटबंदीवरून चालत काळी बुरुजावर आले होते. तेथे हवेच्या झुळकेवर स्वार झालेला रातराणीचा सुगंध दरवळत होता. जणू निसर्ग त्या महान राजाचे पन्हाळ्यावर स्वागतच करत होता. राजांनी त्या सुगंधाला आपल्या श्वासामध्ये सामावून घेतले आणि त्या भव्य काळाशार तोफेवरून हात फिरवला. त्यांच्या हातातील अंगठीचा तोफेवर घर्षण होतानाचा हळूवार आवाज उमटला. किल्ला ताब्यात येताच गड किल्ल्यावर निस्सीम प्रेम करणाऱ्या शिवाजी राजांना तो विशाल दुर्ग पाहण्याचा मोह आवरला गेला नव्हता. त्यामुळे रात्रीच त्यांनी तो पाहण्याचे ठरवले होते. त्यांनी तीन दरवाजा पाहिला. प्रहरीच्या विसाव्यासाठी अनेक खोल्या असलेली आणि स्थापत्यशास्त्राचा एक उत्तम नमुना असलेली अंधारबावडी पाहिली. त्यानंतर नागफणी दरवाजा आणि शिवाने मराठा सैन्याला दाखवलेला तो गुप्त मार्ग पाहून राजे ती अजस्र सोब पाहायला आले होते. यावेळी त्यांच्यासोबत नेताजी पालकर, गोदाजी जगताप, त्र्यंबक भास्कर, बाजी प्रभू, दौलतशहा ही मंडळी होती. दौलतशहाने राजाच्या पदरी चाकरी स्वीकारली होती. त्यामुळे यापूर्वी त्याच्याकडे असलेली नगारखान्याची जबाबदारी त्याच्याकडेच राहू दिली गेली होती. तसेच ज्यांनी ज्यांनी शिवाजीराजांची चाकरी स्वीकारली त्या सगळ्या हिंदू अधिकाऱ्यांकडे देखील त्यांची पूर्ववत पदे राहू दिली गेली होती. राजांच्या आजूबाजूला असलेल्या दोन शिपायांनी आपल्या हातातील कंदील थोडे उंचावले. त्या कंदिलाच्या प्रकाशात राजांनी कौतुकाने ती तोफ पाहिली. ती महाकाय तोफ अर्धगोलाकार फिरवता येत असे. तोफगोळा डागताना तिचा इतका भयंकर आवाज होत असे की तोफेच्या जवळ असणाऱ्यांच्या मेंदूच्या नसा फाटून नाकाकानातून रक्त निघत असे. म्हणून तिची बत्ती पेटवल्यावर लगेच तिथे असलेले पाण्याच्या हौदात उडी टाकत असत. काली तोफ पाहून झाल्यावर राजांनी समोरच्या डोंगरावर नजर टाकली आणि त्यांच्या तोंडून लगेच एक शब्द बाहेर पडला, अद्भुत. राजे, हा मार्तंड्याचा डोंगर आहे, दौलतशहाने सांगितले.
फार विशाल आहे हा डोंगर. आम्ही जेव्हा घाटात होतो तेव्हा याच डोंगराला दुर्ग समजलो होतो, राजे उद्गारले. तो दुर्ग नाही राजे, स्मित करत दौलतशहा पुढे म्हणाला. पण त्या डोंगरावर तोफा चढवून ठेवल्या तर पूर्व आणि दक्षिणेकडून येणाऱ्या सैन्यावर मोठा हल्ला करता येतो. फारच छान. म्हणजे या डोंगरावर जर तटबंदी बांधून तिथे एक दुर्ग उभारला आणि त्यात मोठा दारुगोळा ठेवला तर तो दुर्ग पन्हाळ्याला अजिंक्य बनवेल. राजांनी आपल्या व्यापक दृष्टीने लगेच हेरले. खरे तर शिवाजीराजे कधीही आपल्या किल्ल्यांच्या समोर एखादा डोंगर ठेवत नसत. त्या डोंगराला सुरुंग लावून उडवून देत असत. कारण शत्रू समोरच्या डोंगराचा लाभ घेऊन तेथे तोफा चढवून किल्ल्यावर सहज हल्ला करू शकत असे. पण हा डोंगर वेगळा होता. या डोंगराचे किल्ल्यापासूनचे अंतर सुरक्षित होते. ते तोफेच्या टप्प्याच्या बाहेर होते. राजांनी अनाजी पंतांकडे पाहिले. अनाजी पंत, सगळी सुव्यवस्था झाल्यावर हिरोजी इंदुलकरांना इकडे बोलावून घ्या आणि त्या डोंगराची पाहणी करायला सांगून तेथे एका दुर्गाचे निर्माण करण्यास सांगा, राजे म्हणाले. जी राजे, अनाजी पंतांनी होकार दिला. धर्मकोठीच्या उजव्या बाजूला जखमी सैनिकांवर उपचार करण्यात येत होते आणि मृत सैनिकांच्या पार्थिवांना खोकड तलावाकडे नेण्यात आले होते. तिथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येत होते. जखमी सैनिकांमधले काही सैनिक हे आदिलशाही यवनी सैनिक सुद्धा होते. उपचार घेताना ते सारे आश्चर्याने थक्क झाले होते. आदिलशाहीत आणि मोगलाईत युद्धानंतर शत्रूच्या जखमी सैन्यांना भाल्याने भोसकून मारून टाकण्यात येत असे. त्यामुळे कोणी आपल्या शत्रूच्या जखमी सैनिकावर उपचार करू शकते याचा त्यांनी कधी विचारही केला नव्हता. म्हणून पश्चिमेकडून उगवू पाहणारे साम्राज्य हे खरोखर माणसांचे साम्राज्य आहे याची त्यांना अनुभूती आली होती. उपचारानंतर त्या यवनी सैनिकांना आपला निर्णय घेण्याची मुभा देखील देण्यात येणार होती. त्यांना परत आदिलशाहीत जायचे असल्यास त्यांच्यासाठी गडाचे द्वार उघडे करण्यात येणार होते. इतकी स्वतंत्रता मराठे त्यांना देणार होते. उपचार सुरू असलेल्या सैनिकांमध्ये शेवा शिवा, दिवाजी, कांताजी हे देखील होते. देवाजीच्या पोटावर लेप लावून सुतीपट्टी बांधण्यात आली होती. तो लेटला होता. त्याच्या उजव्या बाजूला कांताजी बसला होता. त्याच्या डाव्या पोटरीत भाला घुसल्याने तेथील मांस फाटले होते. वैद्याने ती जखम शिवली होती आणि त्यावर हळदीचा लेप लावला होता. त्याचा पाय आता थंडीमुळे ठणकू लागला होता.
त्यामुळे त्याने दात एकावर एक घट्ट दाबून ठेवले होते. तो धीराने वेदना सहन करत होता. शिवाच्या खांद्यावर तलवारीच्या वाराने फाटले होते. त्याची जखम फारशी खोल नव्हती, पण वेदनानाशक देण्यात आल्याने त्याला विश्रांती घ्यावीच लागणार होती. देवाजी, शिवाने शांत पडून असलेल्या देवाजीला आवाज दिला. देवाजीने मान वळवली आणि शिवाकडे पाहिले. शिवा म्हणाला, गड्या, आपण जिवंत आहे. देवाजीने स्मित केलं. होय, मला तर विश्वासच बसत नाहीये की मी श्वास घेतोय. ज्यावेळी मिरान माझं मुंडकं उडवणार होता त्यावेळी मला वाटलं होतं की माझ्या पहिल्याच युद्धात मरतोय की काय, आणि असं मरण्यापेक्षा मला शिवाजी राजांचा चेहरा पाहून मरायचं होतं. नुसती ही इच्छा मनात आली आणि लगेच चमत्कार झाला बघ. दिलावरनं मिरांचा हात छाटला. खरंय, शिवा हसला. शिवा, मी सैनिकांना उपदेश देताना बोलता बोलता बोलून गेलो होतो की शिवाजी राजे मल्हारी मार्तंडाचा अवतार आहेत, पण त्यांच्यात खरोखरच अद्भुत शक्ती आहे. एखाद्या दैवी पुरुषासारखंच त्यांचं रूप आणि तेज आहे. शिवा ठसका देत हसला. मी बोललो होतो ना. शिवाने एकदा शिवाजीराजांचे वर्णन करताना देवाजीला जे सांगितले होते ते त्याला आठवून दिले. देवाजीने सहमतीदर्शक मान डोलवली आणि म्हटले, आपण त्यांच्या स्वागताला गेलो त्यावेळी त्यांनी आपल्या खांद्यावर हात ठेवला होता. तेव्हा त्यांच्या निव्वळ स्पर्शानं अंगात एकदम तरतरी आल्यासारखं वाटत होतं. देवाजीचे डोळे भावनामय दिसत होते. त्याने खोल श्वास घेऊन म्हटले, शिवा, मी तर आता ठरवून टाकलंय, जगायचं आणि मरायचं ते फक्त शिवाजीराजांसाठी. शिवा अलगद हसला. मी सुद्धा, आणि मी सुद्धा हेच ठरवलंय, कांताजीने देखील निश्चयाने म्हटले. मग ते तिघे हसले. ते हास्य अभिमानाचे होते. आज आपल्या आयुष्याचे सार्थक झाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर होता. तेवढ्यात दिलावर खान दोन लाकडी ताटं घेऊन आला. त्यात भाजीचा रस्सा आणि भात होता. त्यांच्यासोबत आणखीन एक शिपाई होता. त्याच्याही हातात एक ताट होते. देवाजी हळूच झाडाच्या खोडाला टेकून बसला. दिलावर खानने आपल्या हातातील ताटे देवाजी आणि शिवाच्या पुढे ठेवली. त्या शिपायाने कांताजीला आपल्या हातातील ताट दिले आणि तो निघून गेला. साऱ्या जखमी सैनिकांसाठी जेवण तयार झाले होते आणि त्यांना ते देण्यात आले होते. त्या तिघांनी दिलावरला पाहिले. दिलावर किल्लेदार असूनही आपल्यासाठी ताटे घेऊन आला या विचाराने ते भारावून गेले होते. शिवा म्हणाला, तू किल्लेदार आहे, तू कशासाठी आमच्यासाठी जेवण घेऊन आलाय? दिलावर हसला. पंधरा दिवसांसाठी किल्लेदार होतो, आता नाही. कुणीतरी त्र्यंबकजी पंत म्हणून सक्षम माणूस आहे, त्यांना राजांनी किल्लेदारी दिली. ते तिघही सहानुभूती व्यक्त करत चुकचुकले. दिलावर मात्र हसला. तुम्ही का निराश होतायत? माझी पदं राजांनी काढून घेतलं याचं मला अजिबात वाईट वाटलं नाहीये किंवा मला आता कोणत्या पदाची अपेक्षाही नाही. मला ठाऊक आहे की मी अजून नुकतंच मिसुरडं फुटलेला मुलगा आहे. दिला दिलावरच्या शेवटच्या वाक्यावर ते तिघे मनमोकळेपणाने हसले. दिलावर देखील हसला. मग म्हणाला, मला पद नकोय, मला माझी आई हवीये. सतरा वर्ष अनाथ म्हणून जग जगत आलो, पण जेव्हापासून मला कळलंय की मी अनाथ नाही, माझी आई जिवंत आहे, तेव्हापासून तिला भेटण्यासाठी प्रत्येक क्षण तडफडतोय. उद्या पहाटेच मी दाभोळसाठी निघणार, धावत जाणार वेड्यासारखा. मला आता माझ्या आईला भेटण्यापासून कुणीही अडवू शकणार नाही, कुणीही नाही. दिलावरचे नेत्र डबडबले होते. शिला शिवाने त्याला जवळ ओढले. वाईट दिवस निघून गेलेत गड्या, आता चांगले दिवस येतील. तुझ्यासाठी, आमच्यासाठी आणि सगळ्या रयतेसाठी. तू आईला गुलामगिरीतून मुक्त करून इकडे घेऊन ये. थोडं थांबून मोठ्याने श्वास घेऊन मान ताठ करत शिवा म्हणाला, स्वराज्यात, शिवाजी राजांच्या स्वराज्यात. काळी बुरुज पाहून राजांनी इशारत बुरुज म्हणजेच टिहाळणी बुरुज पाहिला. त्यानंतर त्यांनी भक्कम असा चार दरवाजा पाहिला. मग राजे एका सुंदर अशा तीन मजली इमारतीजवळ आले. ती इमारत तटबंदीला लागूनच असल्याने तिच्या सज्जातून पूर्वेकडील नयनरम्य निसर्गसृष्टी पाहताना मनाला नक्कीच संतोष मिळणार या विचाराने राजांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य आले. वाह, किती सुंदर इमारत आहे ही. अतिशय उत्तम स्थानावर उभारली आहे. या इमारतीच्या सज्जातून समोरील वनराईचे विलोभनीय दृश्य पाहताना सारा थकवा नाहीसा होणार, बरोबर ना? शिवाजी राजांनी दौलतशहाकडे पाहून एक भुवई ताणून धरली. दौलतशहा हसला. राजे, थकवा दूर करण्यासाठी सज्जात जायची गरज पडणार नाही. साऱ्या सुखसुविधांनी तुडूंब भरली इमारत. खात्रीने सांगतो, आतमधली सजावट तर तुम्हाला थक्क करणार. रंगीत भिंती आणि रंगीत मेणबत्त्या ठेवलेल्या झुमरांच्या प्रकाशात नाचणाऱ्या गोऱ्यापान नर्तकी, त्याला संगीताची जोड आणि मदिरेची साथ, मखमली बिछाना. इब्राहिम आदिलशहानं बनवलेली जन्नतच आहे ही इमारत. तो त्या इमारतीकडे पाहून बोलत होता. त्याचे राजाच्या चेहऱ्याकडे मुळीच लक्ष नव्हते. त्यांचा चेहरा क्रुद्ध झाला होता. चला, प्रत्यक्ष बघाच, म्हणत तो राजांकडे वळला आणि तो स्तब्ध झाला. राजांच्या चेहऱ्यावर रागाच्या ठिणग्या उडत होत्या. तुम्हाला आम्ही आदिलशाह वाटलो की काय? राजे कडाकले.
दौलतशहाला थरथरल्यासारखे झाले. त्याचे मस्तिष्क सुन्न झाले. गोदाजी पुढे झाले. दौलतशहा, राजांना आणि स्वराज्याच्या मावळ्यांना अशा मैफिलीत स्वर्ग दिसत नाही. त्यांना दिसतो शत्रूच्या रक्ताच्या सड्यात, रयतेच्या सुखात, गरिबांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या हास्यात. जर तुम्हाला राजाच्या पदरी चाकरी हवी असेल तर एकदा विचार करा. आमच्याकडे नाचगाणं, स्त्रियांचा नाद आणि दारूत झिंगणं हे वर्ज्य असेल. आणि जर मान्य नसेल तर आत्ताच निघून जाऊ शकता. शिवाजी राजे रागातच म्हणाले. माफी, माफी राजे. दौलतशाह खालीच कोसळला. अश्रुपात करत तो म्हणाला, राजे, मी सगळं आयुष्य आदिलशाहीत काढलंय. तेच बघत मोठा झालोय. सुभेदार आणि वतनदार यांचे सगळे शौक बघितलेत. एवढंच नाही तर पातशहाच्या मैफिलीत देखील पाहिल्यात. त्यामुळे मला असं वाटलं, माझा गैरसमज झाला राजे, माफ करा. या मूर्ख सेवकाकडून चूक झाली. ही शेवटची चूक राजे, माफ करा. राजांनी त्याला क्षणभर आपादमस्तक निहाळले. मग एकवार श्वास घेऊन म्हटले, ठीक आहे, ही कलावंतिनीची कोठी उद्याच रिकामी करा. गस्त घालणारे शिपाई आळीपाळीने विसाव्यासाठी ही कोठी वापरतील आणि तिथल्या कलावंतींना त्यांच्या आयुष्याला पुरेल इतका ऐवज देऊन त्यांच्या घरी जाऊ द्या. म्हणजेच त्यांना कायमचे मुक्त करा. तिथले दारूचे पिंप मात्र आत्ताच्या आत्ता तटबंदीवरून ढकलून द्या. लक्षात ठेवा, गडावर दारूचा एकही पिंप शिल्लक राहायला नको. जी राजे. दौलतशहाने हात पुढे बांधून ठेवत होकारार्थी मान डोलवली. आदिलशाहीच्या जिवंत तीनशे सैनिकांना रात्रीमध्येच गड उतार होण्याची परवानगी देण्यात आली होती. त्या परतणाऱ्या सैन्यांसोबत शेख मीरांचा एक अधिकारी चांदखां सुद्धा होता. तो त्या सैनिकांचे नेतृत्व करत होता. ते सारे सैनिक घोड्यावर सामान लादून चार दरवाजाकडून उतरत होते. त्यांचे चेहरे खिन्न होते. मुल्ला जहूर सुद्धा त्यांच्यासोबतच विजापूरला जाणार होता. किल्ला सोडण्याआधी तो शहाउद्दीन खाताल शहा वलीच्या दर्ग्यात गेला. काही वेळात तो दर्ग्यातून बाहेर आला. तेव्हा त्याने अंधारात कुणाला तरी घाईघाईने आपल्याकडे येताना पाहिले. ती व्यक्ती अंधारातून बाहेर आली. झाडाच्या खोडावर लटकवलेल्या मशालीचा प्रकाश तिच्यावर पडला. तेव्हा त्याला त्या व्यक्तीची ओळख पटली. तो त्याचा शिष्य होता, दिलावर खान गाझी. मुल्ला जहूर तेथेच थांबला आणि एक दीर्घ श्वास घेऊन म्हणाला. दिलावर त्याच्या जवळ पोहोचला. क्या तुम मुझे मारने आए हो? तो जवळ येताच मुल्लाने त्याला निरखून पाहत विचारले. नहीं हजरत, मैं ऐसा कभी सोच भी नहीं सकता. त्याने जहूरचे दोन्ही हात हातात घेतले आणि आपले होठ त्याच्यावर टेकवले. मी तुम्हाला का मारेन? तुम्हीच माझं जग आहात. तुम्ही मला लहानचा मोठा केलं, गाझी बनवलं, अल्लाच्या पाक मार्गावर चालायला शिकवलं. तुम्ही माझे पिता मौलाना साहेबांची इच्छा पूर्ण केली. मग तू मीरानला का मारलंस?
मला शिपायांनी सांगितलं की तू एका बंडखोर काफिराला वाचवण्यासाठी मीरानला मारलंस. कहीं तुम उसका मक्कार शिवाजी के बहकावे में तो नहीं आ गए हो? मुल्ला जहूरने दिलावरच्या डोळ्यात पाहत म्हटले. त्याला दिलावरच्या डोळ्यात पाणी दिसले. दिलावर क्षणभर शांत राहिला. मग त्याने आपले अश्रू गिळून मोठा श्वास घेतला. मैं जानता हूं उस्ताद, मैंने एक बगावतखोर काफिर को बचाया है और आखिरत के दिन खुदा को मैंने इसका जवाब देना होगा. दिलावर म्हणाला. तुमने ऐसा क्यों किया? खुदा से पहले मुझे जवाब दो. जुहूर म्हणाला. मला माझा मकसद पूर्ण करायचा होता, दिलावरने स्पष्ट केले. कोणता मकसद? मौलाना साहेबांच्या हत्यारांना त्यांच्यासारखीच मौत द्यायचा मकसद. मुल्ला जहूरने दिलावरचा चेहरा निरखला. दिलावर पुढे म्हणाला, ते कातील कोण आहेत हे मला कळलंय. त्यांना मी इथं राहूनच तशी मौत देऊ शकतो. आंखें फाड़कर उन्हें आग में जिंदा जलाऊंगा. मीरान वैसे भी शराबी था, आज न कल मर ही जाता, लेकिन मैं उसे मारकर कातिलों का भरोसा जीता हूं. अब सही वक्त है, मैं उन्हें सजा दूंगा. आता जहूरच्या मनात समाधान झाले होते. त्याने मोकळं हास्य केलं आणि दिलावरचे खांदे थोपटले. अल्ला ताला तुम्हें कामयाबी देईल. त्यानंतर थोडा विचार करत त्याने विचारले, कोण आहेत ते कातील? मला वाटतं ते गुपितच ठेवायला हवं. शत्रू होशियार आहे, त्याला भनक लागेल, दिलावर म्हणाला. मला सांगितल्याने कशी भनक लागेल? त्याने प्रश्नाचे उत्तर द्यायचे टाळून म्हटले, उस्ताद, मला शिवाजी राजांचं एक गुपित कळलंय. असं गुपित की ज्याने शिवाजींचा नाश होऊ शकतो आणि ते जर मी पातशांना सांगितलं तर ते मला मोठा इनाम देतील आणि दौलतीची बरसातच करतील. असं कोणतं गुपित आहे? मुल्ला जहूरने कपाळावर आढ्या आणत विचारले. दिलावर शांत राहिला. तू तुझ्या उस्तादाला सांगू शकत नाहीस? तुला असं वाटतं का की तुला कळलेलं गुपित मी बेपर्दा करन? दिलावरने श्वास सोडला आणि आपल्या मागून शांतपणे गड उतरणाऱ्या विजापुरी सैनिकांकडे कटाक्ष टाकत मुल्लाकडे पाहून सूचकपणे भुवई उंचवली. त्याचा इशारा स्पष्ट होता. त्यावर विश्वास. चल, थोडे फिरत जाऊन झऱ्याचं गोड पाणी पिऊन येऊ, मुल्ला म्हणाला. दिलावरने होकारार्थी मान डोलवली. मुल्ला आणि दिलावर दर्ग्यापासून पुढे निघाले. चालताना त्यांनी विषय बदलला. तू किती दिवस इकडे या किल्ल्यावर राहणार आहेस? मुल्लाने विचारले. अजून काही ठरवलं नाही, पण कातिलांना संपवल्याशिवाय परतणार नाही. मला तुझा फार अभिमान वाटतो दिलावर, मुल्लाने स्मित करत म्हटले.
ते बोलत बोलत काही वेळात झऱ्याजवळ पोचले. आता ते मशालीच्या उजेडापासून लांब आले होते. एका डेरेदार झाडाखाली ते थांबले. डुलणाऱ्या पानामुळे चंद्रप्रकाश त्यांच्या अंगावर आणि चेहऱ्यावर हलताना दिसत होता. मला आता लवकर दोन्ही गुपित सांग. शिवाजी राजाचं गुपित आणि त्या कातिलांची नावं, मुल्ला जहूर म्हणाला. दिलावर हळू आवाजात म्हणाला, किल्ल्यावरची तीन माणसंच आहेत ती. कोण? मुल्ला देखील हळू आवाजात विचारले. शिवा काशीद, देवाजी कदम आणि कांताजी नाईकवडी. मी कधी त्यांना पाहिलं नाही. ते छोट्या उद्यावर आहेत. मी त्यांना गाफील ठेवण्यासाठी त्यांच्याशी मैत्री केली. आणि शिवाजीराजांचं काय गुपित? मुल्लाने विचारलं. त्याने ते पुन्हा सांगणं टाळलं, पण मुल्लाला ते जाणून घ्यायचंच होतं. ते गुपित आदिलशाहला सांगून आपणच बक्षीस घ्यावे असा त्याचा विचार होता. तू मला सांगणार नाहीस का? तुझा खरोखर माझ्यावर विश्वास आहे ना बेटे? होय, खूप विश्वास आहे तुमच्यावर, दिलावर म्हणाला. मग का सांगत नाहीयेस? नाही, मला वाटतं तू जाणून बुजून लपवतोयस. तू विसरलास का? मी तुला आजवर प्रत्येक गोष्ट देत आलोय. तुझ्या आईबापानं तुला मरायला सोडलं होतं. मौलाना साहेबांनी तुला जीवदान दिलं. खुदाजवळ प्रार्थना केली. तुला घडवण्यासाठी माझ्याकडे सोपवलं. मी तुला कमी वयात शोहरत मिळवून दिली. जर तू शिवाजीचं गुपित सांगितलंस तर मी आदिलशहांकडून तुला मोठा सुभेदार देखील मिळवून देईल. दिलावर किंचित हसला. त्याने मुल्लाच्या नकळत आपला उजवा हात आपल्या पाठीमागे नेला आणि क्षणात मुल्लाच्या डोळ्यासमोर तारे हलताना दिसू लागले. त्याला जाणवले की त्याच्या छातीत अचानक एक कळ उठली होती. ती आत शिरत गेली आणि मग अचानक तीव्र वेदना होऊन लागल्या. असह्य वेदना, आयुष्याचा शेवट दाखवणारी अंतिम वेदना. त्याने ती वेदना उठणाऱ्या जागेवर हात ठेवला तेव्हा तिथे त्याला एक धारदार शस्त्र आत घुसल्याचे जाणवले. त्या शस्त्राची मूठ अजूनही दिलावरच्या मुठीत घट्ट होती. दिलावरने डाव्या हाताने मुल्लाच्या मानेतून हात घालून पंजा पुढे आणून तो तोंडावर ठेवला होता, जेणेकरून मुल्लाचा आवाज बाहेर पडू नये. पण त्याच्या हाताकडूनही मुल्ला बोलण्याचा प्रयत्न करत होता. तो काय बोलत होता हे स्पष्ट नव्हते, पण तरीही दिलावर त्याचे बोलणे उमगत होते. एहसान फरामोश, जहन्नुम की जहन्नुम की आग में जलेगा तू. दिलावर म्लानपणे हसला. नरकाच्या आगीत तर मी आत्ता देखील जळतोय. आईविना जिंदगी हे जहन्नुमपेक्षा कमी नाही मुल्ला हुजूर. त्याने त्वेषाने सुरा बाहेर काढला आणि पुन्हा खुपसला, पुन्हा बाहेर काढला आणि पुन्हा खुपसला आणि डोळे विस्फारून दात घट्ट दाबत त्याने तो सुरा त्याच्या छातीत गोलाकार फिरवताना म्हटले, तुम्हा हरामखोरांमुळे मला माझ्या आईला खूप दुःख भोगावं लागलंय. त्यामुळे तिचा बेटा जिवंत सोडणार नाही. मर. असं म्हणत त्याने सुरा काढला आणि मुल्लाच्या गळ्यावर आडवी चीर मारून त्याला रक्ताच्या चिरकांड्यासकट खाली सोडून दिले.
क्षणभर तो तडफडणाऱ्या मुल्लाकडे धुसफुसत पाहत राहिला. मग हळूच त्याच क्रोधाचे समाधानात रूपांतर होऊ लागले होते. तटबंदरीवरील तटबंदीवरील सारे बुरुज, इमारती आणि देवालय पाहून झाल्यावर राजांनी महालक्ष्मीचे दर्शन घेतले आणि मग ते आता अंबरखान्याजवळ आले होते. त्यांनी ती तीन धान्य कोठारे पाहिली, गंगा, यमुना आणि सरस्वती. ती धान्याची भव्य कोठारे पाहून राजे अचंबित झाले होते. तो विपुल धान्य साठा पन्हाळ्याला एका झुंजार किल्ल्याचे स्वरूप देत असे. त्या कोठारांमुळे सैनिकांना कधीही रसद कमी पडत नसे. तिथून राजे समोरच असलेल्या सुभेदार वाड्याजवळ आले. त्या वाड्याचे देखील स्थापत्य अतिशय मनमोहक होते. त्या वाड्याचे नक्षीदार खांब आणि कमानी लगेच लक्ष वेधत होते. शिवाजीराजे तो वाडा आतमधून पाहण्याच्या हेतूने पायऱ्या चढणारच, तेवढ्यात दौलत शहाने त्यांना थांबवले. राजे, आज नको, उद्या तुम्ही हा वाडा पाहू शकता. राजे डोळे बारीक करून पाहिले आणि म्हणाले, असं का? राजे, हा शेख मीरांचा वाडा आहे. सज्ज करून घेईन. मग आम्ही रात्रभर विश्राम करू शकू अशी एखादी दुसरी वास्तू तरी आहे का या गडावर, की साऱ्या वस्तू रंगमहाल बनवून ठेवल्या आहेत? राजांनी करारीपणे विचारले. जी नाही, एक वास्तू आहे राजे, जिथं तुम्ही विश्राम करू शकाल. डेरे महाल, अतिथीगृह. चला. पुढे हात दाखवत दौलत शाह म्हणाला. त्याच्या मागून राजे आणि सारे डेरे महालाकडे चालू लागले. चार आठ पावले चालल्यावर आमराईत लपलेले एक सुंदर मंदिर त्यांना दिसले. हे कसले देऊळ आहे? राजांनी विचारले. कृष्णेश्वर महादेव मंदिर. अरे वा, अनोखे शिवालय आहे. त्या शिवालयाचे निव्वळ नाव ऐकूनच राजांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटले होते. भगवान कृष्ण आणि महादेवाचे एकत्र मंदिर. राजे पटकन देवळाकडे वळाले. त्यांनी त्या देवळाच्या शिखरापर्यंत पाहिले. उत्तम, राजे पुटपुटले. मग पायातल्या मोजड्या काढून ते गाभाऱ्यात गेले. राजे त्या काळाशार शिवलिंगापुढे नतमस्तक झाले. क्षणभर बसून त्यांच्या आराध्याच्या त्या अनोख्या प्रतीकाशी ते तोंडातल्या तोंडात बोलले. राजानंतर नेताजी, अनाजी, बाजीप्रभू आणि गोदाजी यांनीही महादेवाचे दर्शन घेतले. पुढच्या क्षणी ते सगळे अवाक झाले. त्यांच्या बाजूला दौलतशहाने सुद्धा शिवलिंगापुढे डोके टेकवले होते. राजांनी फक्त एकदा दौलतशहाकडे पाहिले आणि विचारले. देवळात संभाषण टाळले आणि देवळाच्या बाहेर आले. बाहेर आल्यावर त्यांनी दौलतशहाला विचारले, आम्हास एक सांगा दौलतशहा, गडावर आता हिंदूंचे राज्य आले आहे म्हणून तुम्ही देवापुढे डोके टेकवले आहे का? तुम्हास भीती आहे का की तुम्ही आमच्या देवाला मानले नाही म्हणून आम्ही तुम्हास सजा देऊ? असाही विचार करू नका. निश्चित राहा. कुणास आराध्य बनवायचं ही तुमची वैयक्तिक निवड आहे. आम्ही जर त्यावर जबरदस्ती केली तर मग आमच्यात आणि यवनी शासकांमध्ये फरक काय राहील?
तुम्ही थोर विचारी आहात राजे. मी फार नशीबवान आहे. तुमचा चाकर बनवण्याची संधी मला मिळाली. दौलतशहा पुन्हा एकदा गदगद झाला होता. राजांनी फक्त किंचित हास्य केले. त्यांच्या पुढे त्यांच्या पुढे नम्र हात जोडून झुकलेल्या दौलतशहाच्या पाठीवर त्यांनी हळूच हात थोपटले. मग सगळ्या साथीदारांवर नजर फिरवून दौलतशहाकडे पाहत म्हणाले, आम्हीही तितकेच भाग्यवान आहोत. तुमच्यासारखी सारी विचारी आणि जागरूक माणसं आम्हास लाभली आहेत. आता रात्र सूर्योदयाच्या स्वागताकडे दौडत होती. देवाजी आणि कांताजी झोपी गेले होते. शिवाला मात्र झोप लागत नव्हती. बराच वेळ डोळे ताणून ठेवल्यावर त्याने अंगावर कांबळ लपेटले आणि तो धर्मकोठीच्या गच्चीवर गेला. एका ठिकाणी बसून पाय लटकावत नृत्य महालाच्या मागून येणाऱ्या धुक्याकडे तो पाहत राहिला. त्याच्या डोक्यात येणारे विचार त्याला आनंदाच्या झोपाळ्यावर झुलवत होते. तो हसत होता. तो सुखावून गेला होता. तो स्वतःशीच बोलत होता. मी आता फक्त एका न्हाव्याचं पोर राहिलो नाही. मी फक्त एक शिवा काशीद राहिलो नाही. मी शिवाजी राजांचा विश्वासू दास झालोय. वाह! त्याची छाती अभिमानाने फुगली. तीन दरवाजावर राजांचे स्वागत करत होतो त्यावेळी राजांनी जो कौतुकाचा वर्षाव केला होता तो त्याला आता आठवत होता. राजांचे वाक्य आठवत होते. शाब्बास आमच्या पन्हाळ्याच्या बहादरा. ते वाक्य आठवून आठवून तो अभिमानाने हसत राहिला आणि मग म्हणाला, आज सूर्य यायला इतका का उशीर करतोय? मी वेड्यासारखी वाट पाहतोय की कधी सकाळ होणार आणि राजांना मी पुन्हा कधी पाहणार? राजे पन्हाळ्यावर आहेत, शिवाजी राजे. हे स्वप्न तर नाही ना? आता सकाळ झाल्याशिवाय मला कळणारच नाही की हे फक्त एक आनंद देणारे स्वप्न आहे की शिवाजी राजे खरोखर किल्ल्यावर आलेत. तो हसत बरगळत होता. कदाचित सकाळ होईपर्यंत तो असाच बरगळत राहणार होता. त्याच्या डोळ्याची झोप आणि उत्साह आनंदाने पळून घेऊन गेली होती. या ठिकाणी आपलं तेविसावं प्रकरण संपलं आहे.